ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अनिल देशमुख गृहमंत्री असतानाचं एक प्रकरण पुन्हा एकदा तापू लागलंय. अनिल देशमुखांनी तत्कालीन एसपींना धमकी दिलेली होती. एका छोट्या कामासाठी गृहमंत्र्यांनी किती वेळा फोन करायचे असं म्हणत देशमुखांनी एसीपीला धमकावलेलं होतं असा आरोप सीबीआयनं केलेला आहे. अनिल देशमुखांनी धमकी दिल्यानं दाखल गुन्हा जो आहे तो सीबीआयची कोर्टाला या संदर्भात आता माहिती देण्यात आलेली आहे. रजत वशिष्ठ आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. रजत, अनिल देशमुख गृहमंत्री असतानाचं एक प्रकरण पुन्हा तापू लागलेलं आहे, काय नेमकं प्रकरण आहे?
विशाल, नक्कीच हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला आठवत असेल. जे भाजपचे नेते गिरीश महाजन आहेत त्यांना खोट्या तक्रारीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप तेव्हा भाजप नेत्यांनी केला होता आणि त्याचा पुनरुच्चार स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी पण केला होता. या त्या प्रकरणासंदर्भात सीबीआयने पुण्याच्या मोक्का कोर्टामध्ये काही दिवसांपूर्वी जे त्यांचा अहवाल सादर केला आहे त्या अहवालाची जी माहिती आहे ती फार धक्कादायक आहे. त्याच्यामध्ये जळगावचे जे तत्कालीन एस पी होते प्रवीण मुंडे यांनी सीबीआयच्या तपासामध्ये धक्कादायक कबुली दिली आहे की तत्कालीन गृहमंत्री असताना अनिल देशमुख कशा पद्धतीने जळगावचे एस पी प्रवीण मुंडे यांच्यावर आरोप दबाव आणत होते की त्याची एक खोटी तक्रार जी आलेली आहे आणि जो तक्रारदार जळगाव पोलिसांकडे आलेला आहे त्याची तक्रार दाखल करून घ्या.
हम्म हम्म
प्रवीण मुंडे यांचा असा एक प्रयत्न होता की तो जो प्रकरण आहे तो जळगावच्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांच्या हद्दीमध्ये घडलेला नाहीये, त्यामुळे त्याची जी तक्रार आहे ती पुण्यामध्ये घेतली पाहिजे. ते वारंवार गृह विभागाला आणि गृहमंत्र्यांना सांगत होते, मात्र गृहमंत्री असलेले अनिल देशमुख यांनी त्यांचं ऐकलं नाही आणि सातत्याने त्यांच्यावर दबाव आणला जात होता.
हम्म
काही काही दिवसांनी फोन करून अनिल देशमुख दबाव आणत होते असं प्रवीण मुंडेने सीबीआय यांच्या तपासामध्ये कबूल केलेला आहे आणि गृहमंत्र्यांच्या दबावामुळेच तेव्हा ही खोटी तक्रार जी आहे ती दाखल करून घेण्यास मला भाग पाडण्यात आलं, अशी कबुली जी आहे ती प्रवीण मुंडे यांनी सीबीआय तपासात दिलेली आहे आणि तोच अहवाल जो आहे तो सीबीआयने पुण्याच्या मोक्का कोर्टामध्ये सादर केलेला आहे.
हम्म नक्कीच धन्यवाद रजत आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
त्यामुळे.
जळगावचे तत्कालीन एस पी यांनीच या संदर्भामध्ये आरोप केल्याचं म्हटलं गेलेलं आहे आणि स्वतः सीबीआय कोर्टाला ही माहिती देताना दिसतंय.